आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठे महांकाळमधील महिलेच्या खून प्रकरणाची चौकशी वेगाने सुरू, अनेक संशयितांची चौकशी सुरू. सांगलीच्या अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर चौकशीसाठी कवठे महांकाळमध्ये दाखल. कवठेमहांकाळ शहरात धुळगाव रस्त्यालगत असणाऱ्या एका घरामध्ये महिलेचा मृतदेह खून करून टाकलेला पोलिसांना मिळून आला होता. या प्रकरणाचा सखोल तपास करण्यासाठी सांगली जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात आलेले आहेत. कवठेमहांकाळ शहरात सकाळच्या सुमारास शानाबाई जाधव यांचा मृतदेह त्यांच्या घरामध्ये मिळून आलेला होता. जाधव राहत असलेल्या घराला बाहेरून कुलूप होते. घरातून मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी येत असल्याने नागरिकांनी कवठेमहांकाळ पोलिसांना कळवून घराचा दरवाजा उघडून पाहिले असता शहानाबाई जाधव यांचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत पोलिसांना मिळून आलेला होता. या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू असून दुपारपासून डीवायएसपी सुनील साळुंके कवठे महांकाळमध्ये चौकशीसाठी तळ ठोकून आहेत. सदरचा गंभीर गुन्हा पाहता अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर या देखील तपासाच्या दृष्टिकोनातून कवठेमहांकाळ शहरात आलेल्या आहेत. खून प्रकरणाचा उलगडा करण्यासाठी अनेकांची चौकशी सुरू आहे. पोलिसांची पथके खून करणाऱ्या मारेकऱ्यांत पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.